सर्वात मोठी शर्यत होईल, त्याला मोठी ढाल दिली जाईल, कारण हा मैदान हिंद केसरी मैदान होणार आहे. नदीच्या पात्रामध्ये आम्ही रस्ता बनवलेला आहे. प्रत्येक शेकडा मालकाने येताना आपला टेम्पो बाजूला ठेवून बैला चांगल्या ठिकाणी बांधावा.
Hey guys, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आज आपला ब्लॉग नाही, मुलाखत आहे. ओवल्याचा अड्डा 4 तारखेला ओवल्याचा मैदान आहे, त्याच्याबद्दल नंदराज शेठ यांना विचारूया आपण का कसं नियोजन होणार आहे अड्ड्याचं. शेठ, कसं म्हणजे यावेळेस अड्डा कसा होणार आहे आपला?
नमस्कार. गावदेवी प्रसन्न. येत्या 4 तारखेला गावदेवी ओवळू माता यांच्या यात्रेनिमित्ताने शर्यती आम्ही ठेवलेल्या आहेत. खरोखरच आज आनंद वाटतो का आम्ही 2 मैदान इथे लावलेले आहेत, 4 आणि 11 अशा 2 तारखा लावलेल्या आहेत. दोन्ही तारखांचा परमिशन आज आमच्या हातामध्ये भेटलेला आहे. खरा बघायला गेलं तर हा मैदान गेले पल्ला झाला, पण तो उलट असल्यामुळे लोक प्रत्येक छकड्याला नाराज झाला होता. आणि मी तो विचार केला, आई गावदेवीच्या यात्रेनिमित्त आपण जर मैदान भरीत असेल तर चांगल्या प्रकारे आयोजन केला पाहिजे. त्या पद्धतीने 2 दिवस मैदानाची पूर्ण शहानिशा मी करून चांगल्या प्रकारे मशिनरी आणून आज दोन्ही फाट्या योग्य रीतीने केलेल्या आहेत. 100% फाटीचा काम पूर्ण झालेलं आहे. परमिशन आम्हाला आज आमच्या हातामध्ये भेटलेलं आहे.
आणि मैदानात यायला आपल्या जवळ आता म्हणजे रस्ते किती आहेत मैदानात येणार आणि कुठून कुठून यायला पाहिजे गाडा मालकाई?
मैदानामध्ये भंगारपाड्यावरून आले तरी सीधा ग्राउंडमध्ये दोन्ही साईडने आम्ही चकारे केले आहेत. आतमध्ये छकडी येऊन आतमध्ये सोडायचे आहेत. तसेच दापोली गाव तिथे ब्रिज आहे, त्या ब्रिजमधून सरळ रस्ता बनवलेला आहे. नदीचे पात्र बुंजून तिथून सुद्धा हात याचा मार्ग केलेला आहे. तसंच पारगाव डुंगी मसोसर मैदान म्हणजे तिथून रोड एक पाण्यातून सुद्धा आम्ही केलेला आहे. आणि ठराविक गावातून ओवला फाटा तिथून सुद्धा आम्हाला याचा रस्ता आहे. जवळजवळ 5 रस्ते आमच्या या मैदानामध्ये येण्यासाठी तयार केलेले आहेत.
मागच्या वेळी कसं एकच म्हणजे समोरच यायला बघतो होता आणि यावेळेस भरपूर 3-4 ठिकाणून येण्याला रस्ता केलेला आहे. आता भरपूर टेन्शन नाही, म्हणजे मागच्या वेळीसारखं काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि काय अजून म्हणजे मैदान अजून नवीन नवीन काय केलेलं आहे का?
यामध्ये जवळजवळ मैदानाची पूर्ण नवीनच मैदान तयार केलेलं आहे. प्रत्येकाला कुठलाही त्रास होता कामा नये यासाठी मी सतत 3 दिवस मैदानामध्ये जे काटा कुटा काय असेल ते संपूर्ण काढून ठेवलेलं आहे. जशी बाल्कनीवर बसून लोक पूर्वी पाहत होतं तसाच मैदान आपला बेडा जिथे बांधलेला आहे तिथेच समोर टेज होणार आहे, झेंडा पण तिथंच होणार आहे. म्हणजे गेल्या वर्षी जो सिद्धेश मुंगाजी यांच्या वाढदिवसाचा जो मैदान झाला त्याच पद्धतीने सिद्धेश नंदाशेठ मुंगाजी यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून हा मैदान गावदेवी यात्रेनिमित्ताने आम्ही भरवलेला आहे. मैदान भरवता असताना पनवेल उरणचे आमदार यांचा हिंद केसरी म्हणून या मैदानामध्ये नोंद होणार आहे, म्हणून जेणेकरून छेकडेवाल्यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावा.
आणि या मैदानात अजून कुठले कुठले बैल येणार आहेत, टॉपचे बैल येणार आहेत, असे माहिती मिळाली आहे का तुम्हाला?
खरोखरच ओवळ्याचे 4 तारीख डिक्लेअर झाल्यानंतर व्हॉट्सअपच डायरेक्टली डिक्लेअर झालेले आहेत. मोठमोठ्या शर्यती सुद्धा लागलेल्या आहेत. आता बुंगा ते सुद्धा येणार आहेत, संदीपभाई माले येणार आहेत, विजय खानावकर येणार आहेत, तसेच आकाश राऊत साहेब येणार आहेत, तसेच DSP group ते सुद्धा येणार आहेत. अनेक मोठे मातंबर जे छेकडेवाले आहेत ते सर्व इथे या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहेत.
आणि मैदानामध्ये काही बक्षीस वगैरे काय आहे का?
बक्षिसांचा जो वर्ष होणार आहे तो आम्ही बोलून दाखवित नाही. आजचा आम्हाला उद्याचा पूर्ण दिवस भेटलेला आहे. आम्ही ट्रॉफी आणू किंवा ढाली आणू त्या उद्या आम्ही घोषित करणार आहोत. कारण जी सर्वात मोठी शर्यत होईल त्याला मान सन्मानाने तशीच त्याला ट्रॉफी किंवा मानाची ढाल दिली जाईल. जी सर्वात मोठी शर्यत होईल त्याला मोठी ढाल दिली जाईल. कारण हा मैदान हिंद केसरी मैदान होणार आहे. कारण नावारूपामध्ये गेल्या वर्षी जसं मैदान झाला त्या पद्धतीने हा मैदान होणार आहे.
आणि यावेळेस तुमच्या सपोर्टला वगैरे पूर्ण गाव जसं गेल्या वर्षी पण असायचं तसं यंदा पण दिसेल का सर्व?
यंदा तर एकदम जोरात, म्हणजे अखंड गावाचा ओवळू माता गावदेवी हा संपूर्ण जी गावाची मंडळी आहे ती संपूर्ण या मैदानामध्ये हजर राहणार आहे. कारण गेल्या वर्षी थोडा प्रॉब्लेम झाला होता, तो अनुचित प्रकार कुठलाही घडता कामा नये यासाठी पूर्ण आम्ही दखल घेतलेली. हा मैदान गावदेवी मित्र मंडळ ओवळे आणि विठ्ठल रखुमाई मंडल म्हणजे संपूर्ण गावाचे जे मंडळ आहे, मग क्रिकेटचे मंडळ असतील, सर्व मंडळ आम्ही एकत्र राहून ही दोन्ही मैदाना यशस्वीरित्याने पार पाडू आणि गावदेवीच्या यात्रेला आम्ही शोभा वाढवण्यासाठी हा प्रयत्न करणार आहोत.
आणि मागच्या वेळेचा मैदान झाला होता तेव्हा भरपूर शंका होत्या लोकांच्या, म्हणून आता आपण ही मुलाखत घेत आहे. यावेळेस कसं बघायला भेटेल म्हणजे सर्वांना, प्रेक्षकांना?
यावेळेला प्रेक्षक मनाने खुश होतील. जेव्हा फाटी बघितली आणि जी मैदानाची बसण्याची जागा आम्ही साफसफाई केली तेव्हा आलेली जनता का बोलेल खरोखरच ओवळ्या ग्रामस्थांनी चांगला नियोजन केलेलं आहे आणि ओवळ्याचा जो नाव आहे तो इतिहासामध्ये कसा नोंद व्हावा यासाठी दोन्ही मैदाना मोठ्या थाटानं आणि मोठ्या मोठ्या शर्यती करून लोक अखंड महाराष्ट्रामध्ये ही ओवळा गाव हा नावारूपाला जाणार आहे.
आणि आपली फाटी जमते किती फूट असेल एक फाटी?
फाटीची लांबी आता आम्ही वाढवलेली आहे, परंतु जसं शासनाचा नियम आहे का 1000 फूट फाटी असावा, कारण काल माझी जशी जबाब घेतले त्या पद्धतीने मला जबाब द्यायला का 1000 फूट फाटी आहे का, का जास्त होणार, तर मी त्या टायमात शासनाचा जो नियम आहे त्या पद्धतीने 1000 फुटीची फाटी आम्ही ठेवणार आहोत. म्हणून अतिशय वेगळे प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे. फाटी अजून 100 फूट आम्ही लांब केलेली आहे. जो ब्रिजच्या समोर मागे झेंडा होता ते झेंड्याच्या पेक्षा 100 पावलं आम्ही पुढे घेतलेले आहेत आणि पुढे आवडासाठी आपण जागा इकडे उपलब्ध केलेली आहे.
आणि प्रेक्षकांना हे सर्व गाडा मालक आहेत त्यांना बैल बांधायला वगैरे कुठे कुठे आहे आणि कुठे कुठे जागा आहे अवेलेबल त्यांना?
बैल जे येतील गाडा मालक सर्व त्यांना माझा स्वतःचा बेडा आहे, तर 30 ते 40 जोड्या या वाड्यामध्ये राहतील. जे लवकर येतील त्यांची जी जागा असेल, मोठा असो का बारीक असो, त्याने ती जागा भेटली जाईल. नंतर माझ्या आजूबाजूला संपूर्ण जवरी शेती आहे, ती संपूर्ण आपण जे काटं वगैरे होते ते काढून ब्लेड मारून आम्ही काढलेले आहेत. आणि नदीपात्राच्या त्या साईडला पूर्ण 100 ते 150 गाड्या राहतील, या साईडला पण 100-150 गाड्या राहतील. नदीच्या पात्रामध्ये आम्ही रस्ता बनवलेला आहे. प्रत्येक शेकडा मालकाने येताना आपला टेम्पो बाजूला ठेवून बैला चांगल्या ठिकाणी बांधावा. कोणी जिथे बैला जागा आवडाची आहे तिथे कोणी टेम्पो ठेवू नये, कुठली दुखापत होता कामा नये, हे छकडे मालकांनी नोंद घ्या. आम्ही आमचे हॉलिंडर असतील, ज्याचा टेम्पो खाली झाला त्यांनी टेम्पो मागं आपण पार्किंग केलेलं आहे. 1000 गाड्यांची आपण पार्किंग सगळीकडे केलेली आहे. प्रत्येक मालकाने एक विचार करायचा, हा मैदान ओवल्याचा नव्हे तर माझा आहे. आपला टेम्पो खाली करा, बैला खाली झाल्यानंतर बैला चांगल्या जागेवर बांधा आणि टेम्पो पार्किंगला लावा, ही मी विनंती करीत आहे.
आणि ड्रायव्हरांसाठी हेल्मेट हे कंपल्सरी करणार आहेत का? कारण की आता बघायला गेलो तर बहुतेक ड्रायव्हर नाही लावत, अजूनपर्यंत हेल्मेट लावत नाही, दुखापत होते तरी पण लावत नाही.
आता हे खरोखरच ठाणा रायगड पालघर मुंबई सेवाभावी संस्था बैलगाडी संघटना यांच्या माध्यमातून आम्ही 150 हेल्मेट आणलेले आहेत आणि प्रत्येक ड्रायव्हरला आम्ही दिलेले आहेत. त्यांनी त्याचा वापर करणं 100% ते वापर करायला पाहिजे. जर असा कोणी वापर केला नाही तर त्या छकडे मालकाने त्या गाडीवर बसू नये, कारण मागच ओवळ्याच्या मैदानामध्ये एकाला दुखापत झाली होती. म्हणून मी सर्वांना आमच्या मैदानामध्ये येणारे सर्व ड्रायव्हर आहेत त्यांनी प्रत्येकाचे हेल्मेट घेऊन या. तुम्ही खरोखरच आपण हा खेळ करायचा असेल, आपल्याला कुठली दुखापत व्हायची नसेल तर हेल्मेट वापरणं हा बंधनकारक राहील.
बरोबर. आणि आपल्या महाराष्ट्रात नाही, आपल्या पूर्ण इंडियामध्ये गाजलेला बैल असा दशम हिंदकेसरी बकासूर हा बघायला भेटेल का आपल्याला?
100% बकासूर सुद्धा येणार आहेत. MP वरून सुद्धा बैला आलेली आहेत आणि आपल्या ठाणा रायगडमध्ये मातंबर बैला इथे आहेत. प्रत्येकाचा पैरा लवकरच झालेला आहेत. आपण पैरा मागायला गेलो तर पैरा झाला. प्रत्येकाच्या मोठमोठ्या शर्यती होणार आहेत. कोणची 2 गोंडे, कोणची 4 गोंडे. नामवंत शर्यती बघण्यासाठी आपल्याला या ओवळ्याच्या मैदानामध्ये बघायला भेटणार आहे.
बरोबर. आणि कोण रिकामा नाही गेला पाहिजे, अशी प्रत्येकाला जोड वगैरे झाला पाहिजे आणि सर्वांनी प्रेमाने शर्ती केल्या पाहिजे. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, शर्यती खेळ हा टिकवणं आपल्या हातामध्ये आहे. प्रत्येकाने येताना विचार करून यायचा का मैदान हा आपला आहे, आपली शर्यत लवकरात लवकर व्हायला पाहिजे. कुठली भांडण टंडन करता कामा नये, कारण कुठल्याही गावावर भांडण केला तर त्या आयोजनाला त्रास होतो. तर यंदा जर असा कोण भांडण जर करीत असेल त्यांनी स्वतःहून त्या मैदानामध्ये येऊ नये. ज्याला प्रामाणिकपणाने जर शर्यती करायच्या असतील त्या बिंदास या आणि करा, कारण आमचे आयोजन वेगळं असेल.
चला, धन्यवाद. ओवले गावचे सरपंच रुपेश भाई गायकवाड, तर यांना विचारूया प्रश्न आपण. एवढा मोठा मैदान होते ओवले गावामध्ये, पूर्ण ओवले गावालाच नाही पूर्ण प्रेक्षकांना पण हे असतं, म्हणजे का कधी ओवल्याचं मैदान होतंय, तर कसं काय सपोर्ट वगैरे असेल म्हणजे तुमचा मैदानासाठी?
गावदेवी ओवलूमाता मैदान आहे आणि सपोर्ट आमचा पूर्ण ग्रामपंचायत बॉडीचा असेल, गावाचा सपोर्ट असेल. आणि गावामध्ये गेल्या वर्षी पालखी निघाली पहिल्यांदाच. जो आमच्या गावाचा सपोर्ट आणि आमची ग्रामपंचायत सपोर्ट करून आम्ही पालखी काढली. यंदा पण आमचे तोच प्रोग्राम होणार, त्यानिमित्ताने आम्ही या मैदान लावलेला आहे आणि पूर्ण आमच्या गावाचा सपोर्ट राहणार.
पूर्ण सगळं मैदान वगैरे बघितलं आहे का तुम्ही? म्हणजे सपोर्ट वगैरे करण्यासाठी सर्व पोरं वगैरे सर्व आपल्या मैदानात दिसतील का आपले सर्व?
हां, सर्व पोरं म्हणजे जेवढं आमचे ग्रुप आहेत गावाचे, क्रिकेटचे ग्रुप झाले आणि जेवढे म्हणजे सर्व ग्रुप सपोर्ट आहे सर्वांचा पूर्ण.
चला, धन्यवाद. गाईज, आपली मुलाखत तर झाली, पण आता नेक्स्ट तुम्हाला पूर्ण त्याचे आपली मैदानाचे पूर्ण हे कुशी कुठून यायचं आहे आणि मैदान फाटी वगैरे कशी आहे, किती रुंद आहे, किती लांब आहे, ते सर्व मी ब्लॉगमध्ये टाकतोय. कारण की हा मुलाखत झाली का ब्लॉग बघा तुम्ही, कारण की ब्लॉगमध्ये पूर्ण फाटी वगैरे दिसेल तुम्हाला. तो सेपरेट केला आहे मी, याच्यात कसं मुलाखतमध्ये दाखवायला नाही जमत ते, म्हणून मी तो पूर्ण सेपरेटच बनवला आहे. चला.